येणार साहेब, येणार ना. थांबा, हे सगळ्यांनी शांत बसा. दादा
आणि या प्रभागामध्ये उपस्थित भोसरी मान्यवर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवक
दादा.
नाही, टिकाव नाही मारला, टिकाव मारला.
पूर्वक स्वागत करतो.
आमदार साहेब, दादा, हो साहेब समोर दिसू
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे
दादा नाही येऊ दे ना, दादा ना.
आणि या जयंती द्वितीय कुस्ती प्रशिक्षण केंद्राच्या कामाचा शुभारंभ होत आहे.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड,
त्याचं भूमिपूजन आज समारंभ संपन्न होत आहे.
एक मिनिट. चला.
साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात येत आहे. साहेबांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर भोसरी विधानसभेचे आमदार माननीय महेशदादा लांडगे आणि या प्रभागाचे नगरसेवक ॲडव्होकेट नितीन लांडगे साहेबांचा सन्मान करतायत. त्याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा सन्मान या भागाचे नगरसेवक ॲडव्होकेट नितीन लांडगे यांनी करावा अशी विनंती आहे. त्या वतीनेही खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेबांचा सन्मान.
आपल्या उज्ज्वल कुस्ती परंपरेच्या इतिहासामध्ये आमच्या भोसरीचे योगदान अत्यंत मोलाचे, उल्लेखनीय आहे हे सांगण्यास प्रवेशासाठी तिकीट या पद्धतीने झालेली होती. त्यानंतरच्या काळात त्यांनी आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये इतर पैलवानांना घडवण्याचं, कुस्तीगीरांना मोलाचे धडे देण्याचं काम केलं. लांडगे त्याचप्रमाणे
आणि ती कुस्ती त्या काळात गाजली. मारणे असतील, साबळे असतील किंवा मी स्वतः असेल, आम्ही सगळेजण केंद्र सरकारमध्ये संसदेमध्ये आहोत. तर आम्हा लोकांची जबाबदारी ही राहील की ज्या परिसरातलं आम्ही गेलो त्या परिसरातले नगरसेवक, अधिकारी आणि सामान्य नागरिक जे काही परिवार परिसर बदलण्याच्यासाठी कष्ट घेत आहेत त्यांच्या पाठीशी भारत सरकारची मदत कशी राहील या दृष्टिकोनातून आमची साथ महानगरपालिकेला, महापौरांना, तुम्हाला सगळ्यांना असेल हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि हे केंद्र आपण सुरू करतात त्याचं काम लवकर सुरू करा आणि एक वर्षा दोन वर्षाच्या नंतर महाराष्ट्रात आणि देशात नवीन मुलं जी तयार होत आहेत ती भोसरीतनं तयार होत आहेत अशी चर्चा सर्व देशाच्या कुस्ती क्षेत्रामध्ये होईल, याची काळजी घ्या. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.